तर मला आनंद होतच असतो. पण त्याहीपेक्षा आज मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की सहसा सगळ्या आपल्या कार्यक्रमांमध्ये 50% महिला असतात, 50% पुरुष असतात. आज महिला पुरुषांपेक्षा जास्ती आहे, त्याचा मला आनंद जास्ती आहे. गाडेकर ताई आपल्या अर्थात सर्वांनाच आठवतात, त्यांचं काम सगळ्यांना माहिती आहे का वाघिणीसारख्या नाशिकमध्ये लढत होते आणि मला खात्री आहे की आपली महिला आघाडी त्यांचीच प्रेरणा घेऊन काम पुढे नेईल त्यांचं. पण खास करून आज जेव्हा मी ही चित्रफीत बघत होतो मगाशी, तेव्हा तेच विचार करत होतो, मी आप्पांना देखील विचारत होतो की एका महिलेनी एवढी हिंमत करून, ताकद दाखवून, जिद्द दाखवून शाळा उभारणं, त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसं न्यायचे ह्याची चिंता असते. तेव्हा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी, पूर्ण फॅमिलीनी सहकार्य करून ही इमारत इथे घडवलेली आहे. खरोखर आपल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. हे साधं काम नसतं, सोपं काम नसतं. एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादी अशी संस्था उभारणं, त्याला चालवणं, कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी, पण ते बनवून पुढे नेणं, चालवणं. आणि योगायोगाने मला वाटतं 10 वर्षापूर्वी, 14 वर्षापूर्वी 2010 साली उद्घाटन शाळेचं माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होतं, म्हणजे 13 जूनच्याच दिवशी होतं. हा योगायोग. मला वाटतं त्यांच्या एका नातवाचा पण वाढदिवस 13 जूनच आहे. आत्ता मला भेटला तनिष. असो, पण आज खरोखर शाळेतून काय घडवू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा ह्या किती महत्वाच्या त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल, आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो. आज आपण पाहतोय सगळीकडेच समाज विखुरला जात आहे. धर्माधर्मामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, विभागा विभागामध्ये असेल, जिल्ह्यांमध्ये असेल, विभागणी ही होत चाललेली आहे. या देशामध्ये, या जगामध्ये आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल जिथे सगळे धर्म, जात, पंथ सोडून सगळे एकत्र येतात, इयत्ता म्हणून असेल, विद्यार्थी म्हणून असेल, तर ती म्हणजे शाळा असते. आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे. माहीत ना त्यावेळी काय विचार केला असेल महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, दादाभाई नौरोजींनी, या सर्वच महान मंडळींनी जेव्हा महिलांसाठी शाळा सुरू केल्या, लहान मुलींसाठी शाळा सुरू केल्या. आज विचार करा, त्यावेळी महिलांना शिक्षणापासून जे वंचित ठेवलं होतं, आज एका महिलेनी ही शाळा उभारून आपल्याला दिलेली आहे. काय आपण नक्की विचार करायचा आणि किती यांचं किती आभार मानायचे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. मी माझ्या वाचनात एकदा वाचत होतो की 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी जेव्हा महात्मा फुलेंनी शाळा सुरू केल्या तेव्हा अर्थात त्याच्या आधी गुरुकुलची जी परंपरा होती ती होती, पण खूप वर्षांपूर्वी होती, शेकडो वर्षांपूर्वी होती. त्यानंतर महिलांना शिक्षणापासून दूर ठेवलं गेलं, वंचित ठेवलं गेलं. आणि जेव्हा ह्या आपल्या महान पुरुषांनी, महान महिलांनी, म्हणजे सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्व लोकांनी महिलांसाठी दारं उघडली शाळेची, एक वेगळा देश निर्माण करायचा विचार केला, समाजकारण करण्याचा विचार केला. ते आज आपण बघतोय की जेव्हा महिला आज राष्ट्रपती आहेत, आपल्या मुर्मू जी असतील आपल्या महिला राष्ट्रपती, किंवा नगरसेविका असतात, किंवा आमदार असतात, खासदार असतात, संचालक असतात, हे सगळी जी ताकद आहे ह्या शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे, प्रत्येक शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे आणि शिक्षणातून झालेली निर्माण ताकद आहे. आज मी प्रत्येक शाळेचं जेव्हा जेव्हा उद्घाटन करत असतो, माझा हा आवडता विषय आहे. मुंबई महानगरपालिकेत असो, आधी नाशिक असेल, पुणे असेल, जिथे जिथे मला मंत्री म्हणून पण बोलवायचं शाळेचं उद्घाटन करायचं, कधीही मी नाही बोलायचो नाही, कारण शाळा घडवणं, शाळेतून विद्यार्थी घडवणं म्हणजे समाजकारण करणं आहे. माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की शिवसेनेचं ध्येय काय, तर 20% राजकारण असलं तरी 80% समाजकारण आहे. आणि त्या 20% राजकारणातून देखील, त्या 20% राजकारण देखील 100% समाजकारण करणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. आज जेव्हा आपण शाळा सुरू करतो, शाळेला पुढे नेत असतो, शाळेतून शिकलो, शिक्षण घडलं म्हणजे समाज घडणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि माझे जे आवडते एक नेते, देशातले जागतिक नेते टोनी ब्लेअर, त्यांना देखील विचारलं गेलं आप्पा की तुम्ही जेव्हा प्रधानमंत्री बनाल तेव्हा तुमच्या पहिल्या 3 प्रायोरिटी काय असतील, पहिली 3 कामं तुम्ही काय करणार, काय सुधारणार या देशामध्ये? तर त्यांनी उत्तर हेच दिलं की पहिलं मी सुधारीन ते म्हणजे शिक्षण, दुसरं सुधारीन ते म्हणजे शिक्षण, तिसरं सुधारीन म्हणजे शिक्षण, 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 एज्युकेशन, एज्युकेशन, एज्युकेशन.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अनेक देशांमध्ये शिक्षकांना, शिक्षिकांना सर्वोच्च मान असतो, सर्वोच्च मान त्यांना दिला जातो, प्रथम मान त्यांना दिला जातो, कारण सर्वांनाच माहिती आहे की जो देश शिकला तो पुढे गेला. आपण रिक्षांच्या मागे वाचतो, मुलगी शिकली प्रगती झाली, हे नुसतं वाचण्यासाठी नसतं, हे खरोखर आहे. कारण आपण पाहतो की समाजात जर आपल्याला पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल, एका परिवाराला प्रगती करायची असेल, एका व्यक्तीला प्रगती करायची असेल, एका समाजाला प्रगती करायची असेल, तर शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं असतं. मुंबईच्या शाळेमध्ये असेल किंवा इतर सरकारी शाळेमध्ये असेल, माझा प्रयत्न हाच असायचा की शिक्षणाची जी पद्धत आहे ती आता मॉडर्न कशी करू शकतो, आधुनिक कशी करू शकतो. उद्धव साहेबांनी देखील आपल्याला आठवत असेल, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम आणलं. एक शिक्षिका एका वर्गात बसून साधारणपणे 600 शाळेंना एका वेळी शिकवू शकत होती. ही पद्धत आपण मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत आणली. आणि स्वप्न जेव्हा माझं तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हेच आपण व्हर्च्युअल क्लासरूम आणू शकू. आपलं सरकार असताना आपण ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात करत होतो. कोविडचा काळ आला, थोडा स्पीड ब्रेकर आला मध्ये, मग सरकार आपलं पडलं, तरी देखील हे 2024ला जेव्हा पुन्हा एकदा आपलं सरकार बसणार आहे तेव्हा मला प्रत्येक शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम असेल, टॅब्सवर हल्ली सगळ्यां किती लोकांकडे फोन आहे तिथे, जरा हात वरती करा. व्हॉट्सअपवर गमती जमती किती लोक फॉरवर्ड करत असतात? सगळेच करत असतात. हल्ली लहान मुलं पण फोन हातात घेतात, पहिलं पुस्तकाच्या आधी फोन हातात घेतात. आहे पुस्तकं तेवढीच महत्वाची आहेत, पण प्रत्येक शाळेमध्ये आपण टॅब्सवर शिक्षण आणण्याचा प्रयत्न करत आहोत. मूळ गोष्ट हीच आहे, जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो तसं इथे जे मैदानात आपण उभं आहोत, मी संचालक मंडळांना खास करून विनंती करीन की हे मैदान असंच जपा आणि वाढवता आलं तर वाढवलं पाहिजे, कारण मैदानी खेळ प्रत्येक शाळेत असायलाच पाहिजेत. मैदान असायला पाहिजे, लायब्ररी असायला पाहिजे, कॅन्टीन असायला पाहिजे आणि ते आपण सगळं करत आहात. मी आपल्या प्लॅनमध्ये पाहत होतो, खरोखर मला आनंद होतोय पुन्हा एकदा इथे आल्यानंतर. जसं मी सांगितलं की ह्याच्यापेक्षा कुठचंही काम मोठं नाही जेवढं काम शाळा सुरू करणं आहे. मी आपल्या सर्वांनाच, सगळे जे इथे संचालक मंडळ बसलेलं आहे, शिक्षक आलेले आहेत, शिक्षिका आलेल्या आहेत, सगळ्यांचे जे विद्यार्थी आहेत, त्यांचे आई वडील असतील, सगळ्यांनाच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. चांगलं शिक्षण जर आपल्याला मिळालं तर आपला देश आपण बदलू शकतो आणि नुसतं बदलू शकत नाही तर पुढे नेऊ शकतो. हेच ध्येय घेऊन आता आपल्याला पुढे जायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.